ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी व नेवासा तालुक्यातील मातंग समाजावर अन्याय होत असून जिल्हाधिकारी यांनी मातंग समाजाला न्याय द्यावा या मागणीकरिता बहुजन समता पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यातील मौजे तिसगाव येथील महिलांचे ड्रोनच्या साह्याने व्हिडिओ शूटिंग केल्याबाबत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असून त्यातील वाढीव कलम लावण्यात यावे. आरोपीला अद्याप अटक नसून आरोपीपासून फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी देत आहे. तसेच फिर्यादीच्या आणि बहुजन समता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवास धोका असून आरोपींना तात्काळ अटक करावं. तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनची पी I Mutkule आणि पोलीस उपाधीक्षक सुनील पाटील यांच्यावर देखील आरोपीला मदत केल्याबाबत कायदेशीर कारवाई करावी. तसेच घोगरगाव तालुका नेवासा येथील कणगिरे कुटुंबावर हल्ल्याबाबत आरोपींवर तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं. तसेच या कुटुंबियांचा रस्ता खुला करावा या मागणीकरिता बहुजन समता पार्टीच्या वतीने अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. यावेळी बहुजन समता पार्टी राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, सीताराम शिरसाट, सतीश साळवे, पोपट शिंदे, काणीफ भोसले, किरण कणगिरे, लक्ष्मण कणगिरे, भाग्यश्री कणगिरे, संदेश कणगिरे उपस्थित होते.
आज या ठिकाणी अहमदनगर कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये नेवासा व पाथर्डी या ठिकाणी घडलेल्या प्रकाराच्या संदर्भात न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणास बसलेलो आहोत. पाथर्डी येथे दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी चार नराधमांनी महिलांना शौचालयाला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी ड्रोनच्या साहाय्याने त्यांचं शूटिंग केलं आणि त्यां त्यांचे फोटो व्हायरल केली की काही माहीत नाही, यासाठी आम्ही पोलिसांकडे तक्रार केली व त्या आरोपींना डायरेक्ट पकडून आमचा कार्यकर्ता पोपट शिंदे यानं पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर केलं, परंतु पोलिसांनी फिर्याद घेण्यासाठी उशीर केला आणि सदर आरोपीला पळून लावण्यासाठी लावण्यास त्यांनी सहकार्य केलं. पकडून आणलेला आरोपी यांनी पळून लावला आणि त्यानंतर आम्ही आरोपींना अटक करण्यासाठी अनेक वेळा त्यांच्याकडे विनंत्या केल्या, त्यांना जिओ टॅगिंगचे लोकेशन दिले, परंतु खुलेआम हॉटेल आलिशान हॉटेलमध्ये ते आरोपी जुगार खेळताना आम्ही त्यांचे फोटो पोलिसांना, कलेक्टर ऑफिसला, एस पींना हे पाठवले, जिओ टॅगिंग पाठवलं, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा कार्यकर्त्यांनी पोलीस यंत्रणेकडे आरोपीला अटक करण्याच्या मागण्या केल्या त्यावेळेस त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. त्यावेळेस शे शेगावचे पोलीस निरीक्षक श्री मुटकुळे यांनी फिर्याद घेण्यासाठी नकार दिला. नव्हे तर त्यांना फिर्याद घेण्यासाठी नकार दिलाच दिला, परंतु ज्या फिर्यादींना फिर्यादींवरच आम्ही केस दाख केसेस दाखल करू अशा प्रकारच्या धमक्या देऊन एक द पोलिसांनीच बिहारचा तो बिहारच्या तत्वावरती पोलिसांनीच आमच्या दलित मा दलितांवर अन्याय करण्याचं काम चालू केलेलं आहे. तेच आज आरोपी खुलेआम फिरत आहेत. आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जीवाला आता धोका निर्माण झालेला आहे. आमच्या महिला खुलेआम त्या तिसगाव या ठिकाणी फिरू शकत नाही आहेत. त्यामुळं आमची प्रथमतः विनंती आहे की ते जे काही उपविभागीय जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत श्री सुनील पाटील, हे सगळे त्या आरोपींशी मॅनेज झालेले आहेत. मुटकुळे त्या आरोपींशी मॅनेज झालेले आहेत आणि महसूल यंत्रणासुद्धा सगळे मॅनेज आहेत. त्यामुळं आ आमची आमची प्रमुख मागणी आहे की सदर या प्रशासनाला जे उपविभागीय जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांना निलंबित करावं, मुटकुळे पोलीस निरीक्षक मुटकुळे यांना निलंबित करावं आणि ह्या आरोपींवरती वाढीव गुन्हे दाखल करावेत आणि त्यानुसार त्यांना अटक करावी. त्याचप्रमाणे नेवाशामध्ये गेली चार साडेचार वर्षापासून त्यांचा रस्ता बंद केलेला आहे. घोगरगाव या गावी रस्ता बंद केलेला आहे. तो रस्ता खुला करा करावा. खुला करण्यासाठी जर दोन हजार अठराचा आदेश दिलेला आहे तहसीलदार उमेश पाटील यांनी, परंतु त्या तहसील त्या आदेशाचा अंमल हे पोलीस डिपार्टमेंट किंवा रेव्हेन्यू रेव्हेन्यू डिपार्टमेंट घेत नाही आणि त्या ज्या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट यांना कलेक्टर आणि गृह खात्यांना आदेश दिले होते की रस्ता तातडीनं खुला करावा, म्हणून आम्हाला त्यांनी आदेश दिले की एकोणतीस तारखेला आपण रस्ता खुला करून देऊ. परंतु एकोणतीस ता एकोणतीस जानेवारीला आम्ही तिथे गेलो असता त्या ठिकाणी जे रस्ता अडवतात त्यांच्या मनधरणीमध्ये तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनी अख्खा दिवस घातला आणि रात्री आठ वाजता त्यांची पोलीस गाडी नाममात्र त्या फिर्यादीच्या घराकडे नेली आणि तो रस्ता परत दुसऱ्या दिवशी आहे तसा झाला. त्या रस्त्यानं पोलिसांसमोर किंवा महसूलच्या तहसील कार्यालय तहसीलदारासमोर त्या लोकांनी सांगितलं आज जरी तुम्ही रस्ता खुला केला तरी आम्ही यांना जाऊ देत नसतो. अशा पद्धतीनं खुले आम दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी बिराजदार तहसीलदार यांना तातडीने निलंबित करावं. त्या शासन यंत्रणेने ज्या ज्या ह्याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत त्यांना त्यांच्यावर कारवाई करून आमचा रस्ता खुला करून मिळावा.
आम्ही घोगरगाव तालुका नेवासा येथील पीडित कुटुंब आहे. आमचा गेली चार साडेचार वर्षापासून रस्ता अडवलेला आहे. आम्ही वारंवार तहसील, पोलीस कार्यालय, एस पी ऑफिस इथं वारंवार तक्रारी अर्ज करून त्यांची फी भरून देखील आम्हाला रस्ता मोकळा केलेला नाही आहे. आज आमचे जनावर उपाशी मरत आहे, लेकरं घरी शाळेतून घरी आहे. तहसीलदार येतात, आमचा सहाय्य घेत नाही, काही नाही, आम्हाला फक्त पत्र देतात. खोटे पंचनामे करून तुमचा रस्ता खुला आहे असे खोटे पंचनामे करून. आणि जो दोन हजार सतरा जो दोन हजार अठराचा आदेश पारित झालेला आहे तो अद्यापही अजून खुला झालेला नाही, तो रस्ताच आम्हाला मिळालेला नाही. आणि त्या ठिकाणी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी देखील आलेला आहे, तो रस्ता करण्याचं काम देखील सरकारने तिथं सांगितलेलं आहे. पण हे पोलीस यंत्रणा किंवा तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती हे तिथं काम होऊ देत नाही. त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, पण त्या दबावापोटी आज आमचं कुटुंब संपत चाललेलं आहे. आज ते लोक आम्हाला मारण्याची धमकी हे तहसीलदारासमोर आणि पोलीस प्रशासनासमोर दिलेली आहे. आमची गाडी अडवली जाते, आमच्या लेकरांचं शिक्षण बंद आहे. याची दखल कलेक्टर साहेबांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
आज चौदा फेब्रुवारी, आज सैनिक शहीद पुलवामा हल्ल्यातील से शहीद दिवस आणि आज या पुरोगामी महा मा महाराष्ट्रामध्ये आम्ही अहमदनगर येथे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहे. कारण असे की नेवासा येथे दलितांचा रस्ता रस्ता बंद केलेला आणि दुसरे कारण असे तिसगाव येथे दलित महिलांची.
आम्ही डी वाय एस पी साहेबांकडे शेवगावमध्ये गेले असताना त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कशा करता आले? तर आम्ही म्हणलं असा जो आपला तिसगाव व नेवासा भागातील या प्रकरणाच्या विषयी आलेलो आहोत. ते म्हणे तुम्ही दारू पिलेले आहेत आणि इथून जावा तुम्ही. आम्ही त्यांना म्हणलं मेडिकल करा, तर मेडिकल ते म्हणे आमच्याकडे वेळ नाही. तर आमच्यावर तिथं पण आरोप केले आणि हसण्यावर ते घेऊन तिथून निघून गेले. आणि ड्रोनची जी व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, या व्हिडिओ शूटिंगच्या पोपट शिंदे यांनी विचारणा केल्याच्या नंतर त्यांना जातीवादक शिवीगाळ चौकामध्ये चार पाचशे लोकांमध्ये म, जातीचे जा जातीवर शिव्या देऊन त्यांचं त्यांना तिथं अपमानित केलं. आणि स या पोलीस प्रशासनाने जर या गोष्टीचा जर समजा म, शहानिशा करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. कारवाई केली नाही तर बहुजन समता पार्टी स्वस्त बसणार नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हे असंच चालू राहणार आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.